नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या साडीचा रियूज. तुम्ही तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची साडी असू द्या, ब्लाऊज पीस असू द्या, कोणताही कपडा असेल तो घेतला तरी पण चालणार आहे. जुन्या कपड्यांचाच वापर आपण इथे करतच असतो, म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ. आता जे जे माझ्याकडे कपडे अवेलेबल असते त्याचाच वापर करून मी तुमच्यासाठी युजफुल कंटेंट म्हणा किंवा usefull video घेऊन येतच असते. आणि आजची आयडिया पण खूप युजफुल अशी असणार आहे, कारण की आपण ट्रान्सपरंट शीटचा पण इथे वापर करणार आहोत. आणि खूप सुंदर असा आपण एक स्टोरेज बॅग म्हणा किंवा साडी कव्हर पण म्हणू शकता तुम्ही, किंवा मल्टिपल यूज करू शकता, अशा पद्धतीचं स्टोरेज बॉक्स आपण बघणार आहोत. आणि ह्याचा वापर तुम्ही शिलाईशी रिलेटेड आपले जे लेसचे बंडल असतात ते ठेवण्यासाठी करू शकता, त्याचबरोबर अस्तर ठेवण्यासाठी करू शकता, त्याचबरोबर फॉल ठेवण्यासाठी, कुठलंही तुमचं मटेरियल जे तुम्हाला दिसायला पाहिजे लगेच सापडत, म्हणजे काढायला कसं आपण एखादी वस्तू लेसचा बंडल एखादा काढायला गेलो तर सगळ्याच आपल्याला उचकत बसावं लागतं. तसं न करता तुम्ही जर अशा पद्धतीचं जर स्टोरेज बॉक्स ठेवलं तर तुम्हाला म्हणजे जास्त अडचण येणार नाही आणि जो पाहिजे तोच तुम्ही काढू शकता. तसेच मी या अगोदर पण खूप सारे कव्हरचे व्हिडिओ बनवलेले आहेत, जसं की फ्रीज कव्हर आहे, मिक्सर कव्हर आहे, इस्त्री कव्हर आहे, कूलर कव्हर आहे, त्याचबरोबर ब्लँकेट कव्हर आहे, साडी कव्हर, ब्लाऊज कव्हर, खूप सारे टेबल कव्हर असे usefull video बनवलेलेच आहेत. तुम्ही सर्च करा YouTubeला जर तुम्ही अगोदरचे व्हिडिओ नसेल बघितले. नवीन ताईंसाठी सांगते, आणि ज्या ताई आपले रेग्युलरली व्हिडिओ बघतात त्या ताईंना माहीतच आहे, पण आता नव्याने ज्या आपल्या ताई जोडल्या गेलेल्या आहेत तर त्यांच्यासाठी मी एक छोटीशी माहिती देत आहे. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ युजफुल वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या साडीचा रियूज. तुमच्याकडे जो कोणता कपडा अवेलेबल असेल तो तुम्ही इथे घेऊ शकता.
तर अशा प्रकारे मी ही साडी जी नेसत्या बाजूने लेस नाही तिकडच्या भागानेच अशा प्रकारे डबल फोल्ड करून टाकून घेतलेली आहे. ठीक आहे, तर व्यवस्थित टाकून घ्यायची.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी ही साडी नेसत्या बाजूने डबलमध्ये टाकून घेतलेली आहे, म्हणजे मी अस्तरसाठी पण ह्याच साडीचा कपडा घेणार आहे. त्याचबरोबर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे. आता गोणीचं माप पण दाखवते तुम्हाला मोजून किती घेतलेलं आहे ते. तर याची लांबी घेतलेली आहे 33 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 17 इंच.
तरी तुम्हाला मी टेपने पण मोजून दाखवते. तर बघा 17 इंच रुंदी आहे आणि लांबी आहे आपली 33 इंच. ठीक आहे, आता हा गोणीच्या मापापेक्षा जो साडीचा कपडा आहे तो साधारणतः 1 इंच मी वाढवच कट करत आहे, म्हणजे आपल्याला क्विल्टिंग करताना सोपं जावं यासाठी. आणि इथला जोड आहे तो पण आपण कट करून घेत आहोत. ठीक आहे, म्हणजे अस्तरसाठी पण मी हाच साडीचा कपडा घेतलेला आहे. आता सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून पण साडीचा कपडा ठेवून आपण यावरती आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेणार आहोत. तर चला मी एक क्विल्ट करून घेते आणि मग दाखवते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण 33 बाय 17 इंच आयताकृती पार्टला सर्वात खाली पण साडीचा कपडा, मध्यभागी गोणी आणि वरतून पण साडीचा कपडा आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे हे तीनही पार्ट. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने ते क्विल्ट केल्याच्या नंतर दिसणार आहे. मी मॅचिंग दोरा वापरलेला आहे त्यामुळे एवढं काय तुम्हाला दिसून येणार नाही. आता यानंतर आपल्याला लांबीनुसार हा कपडा आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे,
तर बघा 33 इंच लांबी होती त्या साईडने आपण हा कपडा फोल्ड केलेला आहे आणि इथे आपण एक टाचणी पण लावून घेऊ दोन्ही ठिकाणी, म्हणजे आपल्याला जेव्हा इकडं माप टाकायचं ते कपडा इकडे तिकडे सरकू नये यासाठी. आणि इकडनं फोल्ड बाजूच्या बाजूने आपल्याला 5 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. या साईडने पण 5 इंच आणि इथे 5 इंचावरती आपल्याला ही जी लाईन आहे ती ड्रॉ करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला खालच्या साईडने पण 5 इंचावरती ही जी लाईन आहे म्हणजे फोल्ड केलेल्या बाजूने तिकडनं मार्क करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर दोन्ही साईडने आपण 5 इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे. आता टाचणी काढून घेता येईल. ओपन केल्याच्या नंतर आपला हा पार्ट अशा पद्धतीने दिसणार आहे आणि मधलं जे अंतर आहे ते 10 इंच असणार आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण हे जिथं लाईन ड्रॉ केली तिथपासून हे 3 बाजूचं माप मोजून घेत आहोत बरोबर ह्या लाईनपर्यंत. तर हे आपलं बरोबर 39 इंच.
तर आपल्याला पूर्ण लांबी 39 इंच हवी आहे आणि रुंदी आपल्याला हे जे मधलं अंतर आहे 10 इंच एवढीच घ्यायची आहे. ठीक आहे, पण यामध्ये आपण पॉलिथिनचा पण वापर करणार आहोत. मी इथे लेगिन्स जेव्हा घेतो आपण किंवा साडी कवर वगैरे असतं तर त्याचीच पॉलिथिन आलेली आहे, तर ही पॉलिथिन पण मी घेणार आहे इथे. तर याची 11 इंच साधारण मी लांबी घेणार आहे, म्हणजे इथे आपला ओपन पार्ट जो असणार आहे इथला हा भागाचा हा एवढा असणार आहे आणि इकडनं फक्त आपली साधारण 4-4 बोटच आपण हे ठेवणार आहोत आणि एवढा पार्ट आपला ओपन भाग असणार आहे. ठीक आहे, पॉलिथिनवाला. तर यानंतर मैत्रिणींनो मी इथे पुन्हा क्विल्टेड पीस करून घेतलेला आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून पण साडीचा कपडा आणि हिची लांबी आपण घेतलेली आहे. ही नंतर आपण एक्स्ट्राचा भाग कट करणार आहोत, पण सध्या मी इथे 38 इंच लांबीचा क्विल्टेड पीस घेतलेला आहे आणि याची रुंदी आपण 10 इंच घेतलेली आहे. जेवढी आपली हे जे माप होतं आपलं मधलं जे अंतर होतं हे होतं आपलं 10 इंच आणि हे पूर्ण माप शिवून आपलं आलं होतं म्हणजे मोजलं होतं हे माप, तर हे होतं आपलं 39 इंच. आता आपल्याला इथे पॉलिथिनचा पण वापर करायचा आहे, जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं ट्रान्सपरंट सीट आपल्याला इथे वापरायचं आहे. ठीक आहे, तर त्यासाठी आपण इथपासूनचं अंतर मोजून घेऊया. तर इथपर्यंतच आपल्याला म्हणजे पॉलिथिनचा वापर इथपर्यंत करायचा आहे. इथून पुढे आपण म्हणजे 11 11.5 इंचावरती पॉलिथिन वापरणार आहोत. मी इथे बरोबर 15 इंचावरती हा जो भाग आहे याला कट देऊन घेणार आहे. ठीक आहे, तर बरोबर 15 इंचावरती इथे आपल्याला एक मार्क करून घ्यायचं आहे.
आणि बघा मी इथे 15 इंचावरती मार्क केलेला आहे इकडच्या साईडने पण, आणि इथे एक लाईन पण ड्रॉ करून घेऊ आणि इथं कटिंग करून घेऊ. ठीक आहे, अशा पद्धतीने लाईन ड्रॉ केली, हा भाग कट केला आणि इथेच आपल्याला पॉलिथिन पण जोडून घ्यायची आहे, जिची लांबी आहे 11 इंच आणि रुंदी आहे 10 इंच. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तर चला शिलाई मशीनवर.
तर आता आपल्याला पॉलिथिन अशा पद्धतीने जोडून घ्यायची, जिकडनं 10 इंच आहे त्या साईडनी आणि इकडनं पण हे नंतर दाखवते. सध्या आपण एक पार्ट दाखवते कारण की मशीनवर दिसणार पण नाही तेवढं.
आणि इथे मी पायपिंगसाठी एक कपडा घेतलेला आहे, म्हणजे या साडीचा फॉल होता तोच घेतलेला आहे कट करून. तर याची साधारण 2 ते 2.5 इंचाची स्ट्रीप आहे ही आणि 10 इंच लांबी आहे आणि पॉलिथिन जोडतानाच तो आपल्याला जोडून घ्यायची सोबतच.
तर बघा अशा प्रकारे आपण पॉलिथिन ठेवून घेतलेली आणि त्याच्यावरती 2 इंचाची जी स्ट्रीप आहे ती पण ठेवून घेत आहोत. म्हणजे पॉलिथिनवरती टीप येत असेल तर अशा पद्धतीने पण तुम्ही करू शकता. आणि आतील साईडने ही जी पायपिंग आहे ती अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायची, म्हणजे आतील साईडने फिनिशिंग पण येईल आणि पॉलिथिनवरती आपली टीप पण व्यवस्थित येते. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण पायपिंग करून घेतली, एक्स्ट्राचा पार्ट पण कट केला. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला हा जो पायपिंगचा पार्ट आहे तो पॉलिथिनवरती ठेवून घ्यायचा आहे. 2.5 इंचाची स्ट्रीप, खालच्या साईडने तो 10 इंचावाला पार्ट आहे म्हणजे क्विल्टेड पीस अशा पद्धतीने जोडून घेतल्याच्या नंतर अगोदर तुम्ही हवं तर अशी दाबटीप देऊन घेतली तरी पण चालेल आणि नंतर जी आतली पट्टी आहे 2 इंचाची ती डबल फोल्ड करून घेतली तरी पण चालेल. जशी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर दोन्ही साईडने आपली पायपिंग करून झालेली आहे आणि पॉलिथिन पण जोडून झालेली आहे बरोबर मध्यभागी. एक्स्ट्राचा पार्ट वाटत असेल थोडंफार तर तो आपण कट करून घेतलेला आहे.
तर मैत्रिणींनो अशा प्रकारे आपली ही जी काही पॉलिथिन आहे या कापडाला लावून झालेली आहे. आता आपल्याला हे जे माप आपण मोजलं होतं पूर्ण इथपर्यंत 39 इंच होतं म्हणजे 39 इंच, तर आपण फक्त 1 ते 2 इंचच एक्स्ट्रा घेऊ. आणि हा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे कारण की आपण ही जी पॉलिथिन लावली तर एवढं अंतर आपलं वाढलेलं आहे, तर आपण बरोबर 40 किंवा 41 इंचाचा आपण हा पार्ट ठेवून घेऊ आणि एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेऊ.
तर मी इथे 42 इंचावरती मार्क केलेला आहे आणि एक्स्ट्राचा जो पार्ट आहे क्विल्टेड पीस तो कट करून घेते.
अजून पण आपण याच्यामध्ये 2-3 इंच एक्स्ट्राच घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला इथे झिप पण अटॅच करून घ्यायची आहे. बरं, झिप पण मी याच मापाची घेतलेली आहे, एक्स्ट्राची आहे ती आपण झिप कट करूया. आणि यामध्ये मला अजून रनर पण होऊन घ्यायचं, एक या साईडने रनर होऊन घेऊ आणि एक या साईडने. तर झिपमध्ये मी रनर पण होऊन घेतलेला आहे, एक या साईडने होऊन घेतलेला आहे अशा पद्धतीने आणि एक या साईडने. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला ही जी रनरवाली साईड आहे ही अशा पद्धतीने ठेवून यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि नंतर यावरती पुन्हा आपण दाबटीप देऊन घेऊया. तर चला डायरेक्ट शिलाई मशीनवरती दाखवते मी तुम्हाला. तर बघा रनर ज्या साईडने आहे ती साईड आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे, म्हणजे राईट साईड, आणि या पद्धतीने आपल्याला इकडच्या साईडने झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण ही जी काही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. पॉलिथिनवरती पण आपण अशा प्रकारे टीप मारून घेतलेली आहे. ठीक आहे, वरच्या साईडने पण दाखवते मी तुम्हाला. आता यानंतर आपल्याला हिच्यावरती दाब टीप पण देऊन घ्यायची आहे, म्हणजे हा जो पार्ट आहे हा आपला अशा पद्धतीने दाब टीप देऊन घ्यायची. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण या झीपवरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे आणि या जी पॉलिथिन होती यावरती पण आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जसे आपण आतल्या साईडने पायपिंग केली होती सेम त्याच पद्धतीने जिथे पॉलिथिन आहे तिथे जोडताना झीप तेव्हाच पॉलिथिनवरती पायपिंग करून घेतली तरी पण चालणार आहे. ठीक आहे, आता एक्स्ट्राची झीप आहे ती मी कट करते आणि झीप अटॅच केल्याच्या नंतरचं आपलं हे अंतर वाढलेलं आहे तर आपल्याला बरोबर इथं याची रुंदी 10 इंच हवी आहे तर बरोबर आपण इथे जो एक्स्ट्राचा कपडा झालेला आहे तो कट करून घेऊ. तर इथे मी ठिकठिकाणी 10 इंचावरती मार्क करत आहे, कारण की झीप लावल्यावर आपलं हे अंतर वाढतच असतं. तर इथे पॉलिथिनवरती खडू उघडणार नव्हता त्यामुळे मी ते स्केच पेन घेतला पण तो पण उघडणार. नंतर मार्कर पेननी इथे आपण मार्किंग करून घेतलेली आहे 10 इंचावरती आणि पुढे आपण पुन्हा चॉकनेच मार्किंग करून घेत आहोत आणि एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो आपण अर्धा इंचाचा कट करून घेत आहोत, म्हणजे आपल्याला रुंदी 10 इंच हवी होती. ठीक आहे, तर बघा बरोबर 10 इंच राहिलेली आहे. कट केलेलं होतं तिथं मी पुन्हा स्टिच पण करून घेतलेला आहे, कारण की क्विल्टिंग पीस होता तो. आता यानंतर मैत्रिणींनो हा जो तयार केलेला पार्ट आहे आपण सर्वात अगोदर 33 बाय 17 इंचाचा, ठीक आहे. तर ही जी मधलं अंतर आहे हे आपलं 10 इंच आहे आणि इकडचे जे अंतर भरलं होतं हे आपलं 39 इंच भरलेलं होतं. तर आपण जे मध्यभागी जे अंतर आहे 10 इंच तिथेच आपल्याला याची जी रुंदीचा पार्ट आहे तो जोडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, तर बघा दोन्हींची राईट साईड समोरासमोर आहे आणि रॉंग साईड वरतून आहे आणि अशा पद्धतीने एकाच साईडने अगोदर आपण स्टिच करणार आहोत. नंतर आपण इकडचं जोडत जोडत आल्याच्या नंतर हा जो इकडच्या साईडचा पार्ट आहे तो जोडून घेणार आहोत, कारण की आपण इकडे पण 2-3 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, त्यामुळे आपण एका साईडने अगोदर हा पार्ट जोडून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण या साईडने दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला कोणताही पार्ट तुम्ही जोडायला सुरुवात करू शकता. अगोदर झिपवाला केला तरी चालेल किंवा बॉटमच्या साईडने केलं तरी चालेल आणि अशा पद्धतीने आपल्याला हा पार्ट जोडायचा आहे. ठीक आहे, या साईडने पण अशा पद्धतीने. ठीक आहे, कॉर्नरवरती आल्याच्या नंतर थोडंसं आपल्याला इथे राऊंड करून घ्यायचं आहे आणि नंतर जिथपर्यंत आपली मार्किंग आहे इथपर्यंत आल्याच्या नंतर आपण थोडासा म्हणजे एक्स्ट्राच पार्ट घेतलेला होता हा नंतर आपण कट करणार आहोत, पण तो नंतर कट करू, अगोदर आपण स्टिच करत करत आल्याच्या नंतर. ठीक आहे,
पर्यंत आल्याच्या नंतर आपली इथे मार्किंग आहे बघा, आणि इथेच आपण हीच मार्किंग आपण वरतून पण करून घेऊया. तर बरोबर मी जिथे मार्किंग आलेली आहे तिथपर्यंत हा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो पण मार्क करून घेतलेला आहे. हे दोन्ही अंतर सेम आहे की नाही ते चेक करते. तर बघा 2 इंच साधारण वाढव झालं होतं माझं, तर इकडनं पण 2 इंचावरतीच मार्क केलं आहे आणि स्ट्रेट लाईन ड्रॉ करून कटिंग करून घेतली. आता अगोदर आपल्याला रुंदीचा पार्ट जोडून घ्यायचा आहे. हा जो 10 इंच रुंदीचा आहे तो, आणि नंतर थोडासा जो ओपन पार्ट राहिलेला आहे तो आपण जोडून घेऊ. अगोदर रुंदीच्या बाजूने स्टिच करून घेऊया. तर बघा अशा प्रकारे मी रुंदीची जी 10 इंचाची बाजू होती ती अगोदर स्टिच करून घेतली आणि त्यानंतर जो ओपन पार्ट होता आहे थोडासा तो पण आपण स्टिच करून घेतलेला आहे. आणि यावरती पुन्हा हवं तर तुम्ही डबल डबल टिप पण मारून घेऊ शकता. ठीक आहे, तर मी यावरती पुन्हा मशीन मागे पुढे करत लॉकची टिप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर जो बॉटमचा पार्ट आहे तो पण आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण आज झिपवाला जो पार्ट आहे बॉटम ह्या साईडने जोडून घेतलेला आहे. आता बॉटमचा पण पार्ट आपल्याला हा जो वरचा म्हणजे पार्ट दिसत आहे राहिलेला हा पण आपण तीनही साईडने जसा खालचा पार्ट जोडून घेतला सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला मी हा पण स्टिच करून घेते आणि स्टिच झाल्याच्या नंतर मग दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हा जो बॉटमचा पार्ट होता राहिलेला तो पण जोडून घेतलेला आहे तीनही साईडने, जसा आपण झिपवाला पार्ट जोडला होता सेम त्याच पद्धतीने. आता आपल्याला ही झिप ओपन करून घ्यायची आहे आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. तर टॉपची जी झीप आहे हिच्यावरतीच आपल्याला अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे, बाकी कुठेच आपल्याला दाबटीप द्यायची गरज नाही. इकडच्या साईडने फक्त जो झिपवाला पार्ट आहे ही झीप आहे हिलाच फक्त आपल्याला अशा पद्धतीने दाबटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, यावरती. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण या झीपवरती संपूर्ण याच्यावरती दाबटीप देऊन घेतलेली आहे अशा पद्धतीने, म्हणजे ही झीप ओढताना आपली कुठेही मध्ये येणार नाही, त्यासाठी आपल्याला ही दाबटीप देणं गरजेचं होतं. आणि फायनली आपण ही राईट साईडला टर्न करून घेऊया. ठीक आहे, हा जो पार्ट आहे हा पण आपल्याला राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे.
पद्धतीने आपले स्टोरेज बॉक्स दिसत आहे. आता याला आपण कडेकडेने हँडल पण तयार करून घेणार आहोत. तर हँडलसाठी मैत्रिणींनो मगाशी जो क्विल्टेड पीस जास्त झालेला होता तोच मी इथे घेतलेला आहे आणि ह्याची लांबी आहे साधारण 10.5 इंच आणि याची रुंदी आहे 6 इंच. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण फोल्ड करून घेऊ. 10.5 बाय 6 इंच म्हणजे 3 इंचाचा होईल तो आणि मधूनच कट करूया.
म्हणजे 3 बाय 10.5 इंचाचा आपल्याला हँडल आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, कडेकडेने लावण्यासाठी.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे क्विल्टेड पीसचे हँडल आहे ते तयार करून घेतलेले आहे. खूप मजबूत असे आपले हँडल तयार झालेले आहे, तुम्हाला दिसतच असेल. आता यानंतर आपल्याला इकडनं कडेपासून 1 इंच आणि वरतून पण अंदाजे 1 इंच सोडून अशा पद्धतीने हे जे हँडल आहे ते लावून घ्यायचे आहे. ठीक आहे, मी अंदाजेच इकडनं साधारणतः 1 इंच अंतर सोडत आहे आणि इकडनं पण आपण वरतून 1 इंच अंतर सोडून अशा पद्धतीने हँडल आहे ते स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, दुसऱ्या साईडने पण सेम याच पद्धतीने. तर चला मी हे दोन्ही हँडल स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे हँडल आहे ते स्टिच करून घेतलेले आहे. वरतून एक बोट सोडलेला आहे साधारण अंतर आणि बरोबर आपण हे कडेकडेला हँडल आहे ते दोन्ही साईडने स्टिच करून घेतलेले आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि बघा आणि आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता, खूप मोठ्या साईजमध्ये आपलं हे स्टोरेज बॅग बनून रेडी झाली. आता मी तुम्हाला खाली दाखवते याच्यामध्ये साड्या ठेवून, म्हणजे तुम्हाला प्रॉपर किती साड्या बसतात ते कळेल. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो मी तुम्हाला यामध्ये किती साड्या बसतात ते पण ठेवून दाखवते. तुम्ही कोणत्याही साड्या ठेवू शकता, हेवी ब्रायडल. तर यामध्ये आपल्या टोटल 10 साड्या बसतात. तुम्ही हे साड्या ठेवण्यासाठी पण वापरू शकता, त्याचबरोबर ब्लाऊज ठेवण्यासाठी किंवा मग तुमचं इतर कोणतंही मल्टिपल यूज करू शकता. तुम्ही एक ना अनेक प्रकारे त्याचा वापर करू शकता. आणि ट्रान्सपरंट शीटमुळे आपण किती साड्या किंवा काय ठेवलेलं आहे ते आपल्याला बाहेरूनच दिसतं, म्हणजे जास्त काही उचकपाचक करण्याची पण गरज नाही. आणि याच्यामध्ये मी टोटल 10 साड्या ठेवलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने आपण ही झीप क्लोज करून घेत आहोत आणि खूप सुंदर असं आपले orgniser तयार झाले. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये टोटल 10 साड्या अशा ठेवून दाखवलेल्या आहेत. पॉलिथिनमुळे आपल्याला कोणती साडी कुठे ठेवलेली आहे लगेच कळणार आहे. अशा पद्धतीने आपल्या साड्या पण दिसणार आहेत, म्हणजे आपल्याला जास्त काही उचकायची गरज नाही. त्याचबरोबर आपण इथे हँडल पण दिलेले आहेत, जे की आपल्याला कॅरी करायला पण अगदी कम्फर्टेबल आहे. तुम्ही कपाटामध्ये पण ठेवू शकता.
तर मैत्रिणींनो, आवडला असेल तुम्हाला हे स्टोरेज बॅग तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आता लास्टला तुम्हाला याचं शिवून तयार माप किती राहिलेलं आहे, लांबी, रुंदी आणि उंची, ते पण मोजून दाखवते.
तर बघा हे 16.5 इंच याची लांबी आहे आणि उंची आहे आपली 8.5 ते 9 इंच, म्हणजे 8.5च्या वरती 2 लाईन आहे तर आपण 9 इंच धरली तरी चालेल. आणि रुंदी आहे आपली 10.5 10.75 इंच. ठीक आहे, म्हणजे 10.5, 8.5 आणि 16.5.